हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे वांग्याचे कापे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे गाईज, वांग्याच्या काप्यासाठी लागणारे हे मोठं वांगं आहे. हे भरताचं वांगं आहे, जे आपण वांगं भाजून भरता बनवतो ते तो वांगं आहे. त्याला गोल गोल कापून त्याचे कापे बनवायचे आहेत. आणि वाटणासाठी लागणारे कोथिंबीर, पुदिना, मिरची, अद्रक, लसूण आणि मीठ, गरम मसाला. आणि फ्राय करायसाठी लागणार आहे तांदळाचं पीठ, रवा, बेसन, मीठ, लाल मिरची पावडर. तर हे सर्व मिक्स करून त्याला काप्यांना लावून ते फ्राय करायचे आहे. तर आता हे वांगे गोल कापून घेते आणि ह्याला वाटून घेते. तर हे अशा पद्धतीने मी गोल गोल कापे कापून घेतलेत, वाटणसुद्धा वाटून घेतलं आहे. तर आता हे गरम मसाला मीठ टाकून घेते, त्यामध्ये हिरवा मसाला टाकून घेते. हे जे वाटलेला हिरवा मसाला आहे तो आता याच्यामध्ये घालून घेते. तर याला मिक्स करून घेते. सगळ्या काप्यांना व्यवस्थित लावून मिक्स करून घे लावून घ्यायचं आहे. बस अशा पद्धतीने सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. अगर तुम्हाला आंबट वापरायचं असेल, जसं आमचूर, लिंबूचा रस, ते तुम्ही लावू शकता. तर मी नाही टाकलं आहे, मी वापरत नाही आंबट वस्तू. तर अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. तर आता ह्याला दहा पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे. आता ह्याला दहा मिनटं दहा पंधरा मिनटं ठेवते. तर आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. लाल मिरची पावडर, मीठ, रवा, बेसन, तांदळाचं पीठ हे सर्व मिक्स करून आता घ्यायचं आहे. हे आता मी दहा पंधरा मिनिटासाठी ठेवलं होतं. पुढे ये ना.
हा कट.
जे मी काय बोलते, पॅनमध्ये घेतलंय तेल, पाहू शकता. थोडा गरम करून द्यायचंय, तोपर्यंत ह्याला लावून घ्यायचंय. अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आता हे अशा पद्धतीने लावून घेतले, त्याला आपण फ्राय करायला घेऊया.
जसे आपण फिश फ्राय करतो, मच्छी फ्राय करतो, तसंच ह्याला पण सुद्धा फ्राय करून घ्यायचं. असे पलटी करून घ्यायचंय, असं पलटी करून घ्यायचंय. पाहू शकता याचा कलर यायला पाहिजे. शिजला आहे, शिजलेला आहे. त्याला काढूया. गॅस स्लो करते. आता परत दुसरे घालते. तसे सर्व घालून घ्यायचे. त्याला थोडे वेळ ठेवूया. त्याला पलटी करून घेऊया. काही पलटून बघते. असे पलटून घ्यायचे. बघू शकता कसा कलर आलाय. असं पलटून घ्यायचे. शिजलंय की नाही बघते. शिजलेलं आहे. आता याला थोडा वेळ ठेवते. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता याला काढून घेते. अशा पद्धतीने सर्व मी आता फ्राय करून घेते. तर गाईस पाहू शकता मी अशा पद्धतीने सर्व फ्राय करून घेतलेत. आणि आता बाकी शेवटचं राहिलंय. आणि मी जेवढं पण पीठ, रवा, बेसन पीठ घेतलं सर्व लावून घेतलंय. ना कमी पडलाय ना जास्त पडलं आहे. आता याला मी यामध्ये फ्राय करते. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. प्लीज गाईज, माझा ब्लॉग जेव्हा पाहता, व्हिडिओ पाहता, तेव्हा तुम्ही त्याला लाईक, सबस्क्राईब, कमेंट जरूर करा प्लीज. थोडंसं मीठ घालून घ्यायचं. याला थोडा स्लो गॅसवर ठेवते थोडा वेळ शिजेपर्यंत. तर गाईस अशा पद्धतीने झालेत वांग्याचे कापे, पाहू शकता. आता गाईस हे सर्व झालेत फ्राय करून. आता मी थोडीशी कोथिंबीर वरून घालते.
तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.